सत्ता काबीज केली आणि आता फक्त हा महाराष्ट्र लुटायचं, कसा लुटायचा आणि किती लुटायचा एवढंच कार्यक्रम ह्या ठिकाणी चालला. या महाराष्ट्राची परंपरा खूप मोठी आहे. तुम्ही आम्ही हे देश चालवलेला आहे, हे देश संरक्षित ठेवलेला आहे. तुम्ही दिल्लीतही आमचं भाषण ऐकलं तर मी भाषणात सांगितलं की दिल्लीचं तख्त सुद्धा राखते हे महाराष्ट्र राखते, तुम्ही सगळे राखता. आज महाराष्ट्राला लाचार करायचा प्रयत्न या दिल्लीवाल्यांनी केलेला आहे. आणि का चालू दिले? कारण इथली मलाई खायला मिळते. शक्तीपीठाचा मार्गाचा विषय आज आम्ही त्या ठिकाणी जाणार आहे, त्या विषयात सुद्धा कसं त्यात जास्तीत जास्त पैसे खाता येतील, कसे आपल्या तिजोऱ्या भरता येईल, एवढाच उपयोग ह्या महाराष्ट्राचा चाललेला आहे. तुम्हाला थोडं खिशात टाकायचं आणि इथून भरभरून घ्यायचं आणि देशभरावर राज ह्या महाराष्ट्राच्या जीवावर करायचं, ह्या भाजपचा डाव आहे.